नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा बिगिनरसाठी सुद्धा आहे आणि ज्यांना इंग्रजी वाचन करता येतं त्यांच्यासाठी सुद्धा आहे. कारण मी ऑनलाईन क्लासमध्ये माझ्या जेव्हा मुलांना ओ यू एस शिकवतो सफिक्स, की ओ यू एस जेव्हा लागेल त्यावेळी तुम्हाला अस असा आवाज करायचा आहे. पण मुलांना हे माहिती नसतं की ओ यू एसला तुम्ही इंग्रजीमध्ये तीन तऱ्हेने विचार करू शकता, जेणेकरून तुम्हाला ओ यू एस जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी दिसेल तुम्हाला प्रॉपरली वाचता येईल. कारण मुलांना फक्त इतकंच कळत असतं की जिथे ओ यू एस लागला तिथे तुम्हाला अस म्हणायचं आहे. जसं आता हा ओ यू एस कोणाला लागला? वला लागला, बरोबर. सो हा आवाज तुमचा काय झाला? वस. सो इकडे तुम्हाला आर कंट्रोल दिसतोय. हा शब्द तुम्ही वाचला नर आणि हा वस, नर्वस. लक्षात आलं का? पण हीच पद्धत घेऊन तुम्ही हे सगळे शब्द नाही वाचू शकणार. पण या व्हिडिओतून तुम्हाला मी अशी ट्रिक सांगणार आहे जेणेकरून जेव्हा कधी स्पेलिंगच्या शेवटी ओ यू एस येईल त्यावेळी तुम्हाला तुमचा तो शब्द आहे तो चुकणार नाही. आता ही कन्सेप्ट तुम्हाला जनरली सगळीकडे यूज करायची आहे. जसं की ओ यू एस कोणाला लागला? मला लागला. सो याला काय म्हणणार? मस. सो तुम्हाला आता फक्त इकडचं पुढचं वाचायचं आहे, ई नॉर आणि हा मस. सो ही खूप सोपी पद्धत आहे. जेव्हा ओ एस लागेल तो कोणाला लागलाय ते बघा, इथे लला लागला, बरोबर. सो हा काय झाला? लस. सो तुमच्या लक्षात येते हा पाठीमागचा भाग लस झालाय, म्हणजे तुम्हाला तर फक्त हे तीन लेटर यूज करायचे आहेत, री, डी, क्यू, रिडिक्युलस. लक्षात आलं? आता इथे बघा, हा ओ एस कोणाला लागला? तुम्ही म्हणणार डला लागला. सो डला लागला तर तुमचा हा साऊंड काय झाला? येस, डस. पण आता इथे तुम्हाला tray or tree man, tremendous, tremendous. लक्षात आलं का? आता इथे बघा, हा ओ एस कोणाला लागला? मला लागला. सो हा काय झाला? मस, बरोबर. म्हणजे तुम्हाला फक्त हा एवढाच वाचायचा आहे, फेमस. सो ही गोष्ट ऑलरेडी मुलांना समजत असते, कारण माझ्या एका व्हिडिओजमधून ते मी सांगितलेलं पण आहे. पण आत्ता ह्या मधल्या भागाकडे येताना खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या, जिथे हंड्रेड पर्सेंट जे मी म्हटलं ना की हे बिगिनरसाठी आहे, पण हे ज्यांना इंग्रजी वाचन जमतं त्यांच्यासाठी पण आहे. सो बघा, जनरली जेव्हा तुम्हाला ओ एस लागलेलं दिसेल पण त्याच्या अगोदर श किंवा ज बोलायचं आहे तुम्हाला, श किंवा ज, त्यावेळी मात्र तुम्हाला तो ग्रुप लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं की C I O U S, सीला आपण काय म्हणणार? श म्हणणार इथे. So C I O U S या गटालाच तुम्हाला शस म्हणायचं आहे. सो तुम्हाला हा शब्द कसा वाचायचा आहे?
सस पी शस. सो बरीच मुलं हा शब्द कसा वाचतात? सस्पिशियस. सो सीला I लागलं म्हणून ते ई लिहितात. नो, जेव्हा तुमचा श हा ग्रुप असेल, श किंवा ज साऊंड आहे, तुम्हाला शियस म्हणायचं नाही, तुम्हाला शस म्हणायचं आहे. सस्पिशियस. जसं आता इथे बघा, सी आय ओ एस लागलाय. सो इथे तुम्हाला शियस म्हणायचं नाही, तुम्हाला शस म्हणायचं आहे. म्हणजे इथे काय होईल? डी ली शस. लक्षात येत आहे का? आता पुढे बघा. आता इथे तुम्ही म्हणा सर इथे तर कुठे ट नाही, इथे श नाही, इथे तर ट आहे. सो इथून तुम्हाला एक इंग्रजीमध्ये माहिती आहे की टी आय ओ यू एसला सुद्धा इंग्रज लोक शस म्हणतात. सो हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की टी आय ओ यू एस म्हणजे शस. म्हणजे हा तुम्ही शब्द काय वाचणार? एम बी शस, ॲम्बिशस. सो ॲम्बिशियस वाचायचा नाही आहे. टी आय ओ एस म्हणजे शस. आता हे काय वाचणार? इन फेक, इनफेक्शस. लक्षात आलं? आता खाली बघा. आता इथे म्हणणार तुम्ही सर इथे कुठे श आहे? तर इथे हा जो एक्स आहे, कारण आपण एक्सला पण जनरली इंग्लिशमध्ये काय वाचतो? क्स असं वाचतो की नाही? क्स म्हणजे त्याच्यामध्ये पण स आहे. सो जेव्हा ह्या गटाला तुम्ही वाचताय एक्स आय ओ एस, तुम्हाला इथे वाचायचं आहे शस. सो जेव्हा कधी तुमचा साऊंड श शेवटी आहे ओ एसच्या जोडीला, तुम्हाला त्याला शियस वगैरे वाचायचं नाही. बरीच मुलं ॲनॅक्शियस वाचतात. नो, अँक्शस. अँक, आता क्स आहे त्याचा क्ष झाला, अँक्शस. अँक्शस म्हणजे चिंतातूर. लक्षात आलं का? साऊंड कळतायत? Very good. आता इथे बघा, इथे तर ऑलरेडी एस आहे म्हणजे स आहे. सो या S C O U S या भागाला तुम्हाला म्हणायचं आहे शस. ओके, म्हणजे हा काय झाला? नॉशस. सॉरी. सो एक सिंपल गोष्ट लक्षात आली, जेव्हा तुम्हाला श साऊंड आहे, मग तो सी आय ओ एस असेल, टी आय ओ एस असेल, एक्स आय ओ एस असेल किंवा S E O U S असेल, तुम्हाला श साऊंड करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पाठीमागे जी ओ यू एस दिसतो आहे, सो बरीच मुलं काय करतात, हा शब्द वाचताना गॉर जी एस असा वाचतात, गॉर्जियस. नो, जर तुमचा हा आवाज ज आहे जीचा, कारण जीच्या पुढे ई दिसतोय म्हणजे तो ज आहे, तर याला तुम्हाला जस असंच वाचायचं आहे. सो शब्द काय होईल? गॉर्जस. So simple. आता इथे बघा, जी ओ एस तुम्हाला वाचायचं आहे जस. आता थोडी स्पेलिंग चुकली. क रे जस, करेजियस वाचायचा नाही आहे. सो ज साऊंड नंतर तुम्हाला जस म्हणायचं आहे, जी एस म्हणायचा नाही आहे. आता इथे बघा, बरीच मुलाला काय वाचतात, री ली, आणि इथे वाचतात जी एस. नो, तुम्हाला ज साऊंड आलाय ना, तुम्हाला वाचायचं आहे जस. सो आता तुमच्यातले काही जण म्हणतील सर म्हणजे जी आला की आम्ही जस म्हणू का डायरेक्टली, तर तसंही नाही. त्या जीला आता इथे बघा, जर त्या जीचा उच्चार ग झाला तर मात्र तुम्हाला नॉर्मली तुम्ही जसं वाचताय तसं वाचायचं आहे. जसं आता बघा, एम बी, एम बी. आता इथे गला यू लागलाय, सो गिव, आणि हा अस, ॲम्बिग्युअस. एकदा वाचून बघा, ॲम्बिग्युअस, ॲम्बिग्युअस. किंवा इथे बघा, आता इथे तुमच्या लक्षात येते का, ओ एस डायरेक्टली जीला लागलाय, इथे ई नाही आहे. सो हा जी म्हणजे गच आहे. सो इथे तुम्हाला हा साऊंड गस असाच करायचा आहे. ॲ ना लॉगस, ॲनालॉगस. So simple. So जेव्हा तुमचा आवाज ज आहे त्यावेळी मात्र तुम्हाला जस करायचा आहे. पण जर जीचा आवाज ग असेल तर तुम्ही नॉर्मली गस किंवा ग जे काही असेल ते करू शकता. आता ही मधली गोष्ट तुम्हाला कळली की तुम्हाला नेमकं काय लक्षात ठेवायचं आहे. बट याच्या पलीकडे जेव्हा कधी I O U S लागतं त्यावेळी मात्र तुम्हाला हा शब्द प्रिवस वगैरे असा वाचायचा नाही. जेव्हा आय लागेल त्यावेळी तुम्हाला हा शब्द प्री, आणि हा जो आहे तो तुम्हाला व्ही, प्रिव्हियस. लक्षात येते का? सो सिम्पली जर तो आय श किंवा ज वाले साऊंड नसतील तर तुम्हाला तो नॉर्मली ई यूज करायचा आहे, तुम्हाला ई सारखा वाचायचा आहे. लक्षात आलं का? म्हणजे हा प्री, हा व्ही आणि हा अस, प्रिव्हियस. लक्षात आलं? पण त्याच व्हीच्या ठिकाणी जर जी असता, जसं याच्यात, किंवा सी असता तर आपण शस म्हटलं असतं, टी असता तर शस म्हटलं असतं, एक्स असता शस म्हटलं असतं, एस जरी असतं तरी शस म्हटलं असतं, आणि जी जरी असेल तरी शस म्हटलं असतं. लक्षात आलं का? जस म्हटलं असतं, सॉरी. आता इथे बघा, आता तुम्हाला दिसतोय आय कोणाला लागलाय, रला लागलाय. येस. सो इथे तुम्ही वाचताना काय म्हणणार, ग्लो री अस, ग्लोरियस. लक्षात येत आहे? आता हा, आता इथे थोडं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही काय वाचताय हा शब्द सी ओ यू जो आहे त्याचा सी ओ यूचा आवाज आहे क. लक्षात आलं का? काही स्पेलिंगमध्ये जसं इथे एका ठिकाणी होतं कर, क, सी ओ यू म्हणजे कंट्रीमध्ये तसं ओ यू आपल्याला दिसतो, तसं इथे कर, कर. आणि आता इथे तुम्हाला काय वाटतं, तर तुम्ही बरेच जण टेअस वाचाल. आता जर टला ई लागला आहे तर तुम्हाला नेहमी टी वाचायचं आहे. सो ईचा आवाज काढायचा आहे, लक्षात घ्या, कर्टियस. सो तीन आवाज जनरली लक्षात ठेवायचे तुम्हाला. अस, जर आय लागला तर इस, लक्षात आलं का? जसं आता मी म्हटलं की टियस, कर्टियस, लक्षात आलं? तो अ आपल्याला टाकायचा आहे अस म्हणून, पण त्या ईला तुम्हाला ई वाचायचं आहे, कर्टियस. आता इथे बघा, आता हे तुम्ही काय वाचताय, तुम्ही मे बी सी वाचाल, बट it's a Sai, कारण त्याला आपण लॉंग साऊंडमध्ये साय. पुढे काय वाचाल, मल, साय मल. हा लॉंग साऊंड आहे कारण ईच्या जोडीला आहे टे, आणि पुन्हा ई दिसतोय, तुम्हाला नी वाचायचं आहे, सायमल्टेनियस. लक्षात येत आहे का? सायमल्टेनियस. पण हा ई जर जीला असेल तर मात्र जी एस वाचायचा नाही, तो फक्त जी सोडून जर कोणाच्या पुढे असेल, जसं आता इथे टीच्या पुढे आहे, इथे नच्या पुढे आहे, तरच तुम्हाला टी एस नियस असं वाचायचं आहे. पण जर ज आवाजासाठी तुम्हाला नेहमी जस लक्षात ठेवायचं आहे. सो ही जे कन्फ्युजन आहे ते दूर होतंय का तुमचं? Very good. आता इथे बघा, I hope हा शब्द तुम्ही डेफिनेटली ट्राय कराल आणि तो तिकडे तुम्ही बोललासुद्धा असाल. Very good. Spon, spon, टे, नी, अस, spontaneous. So I hope तुम्हाला हा जो ओ यू एसचा व्हिडिओ आहे तो कळला असेल. आणि येस, आता जर तुम्हाला या व्हिडिओमधून शिकायला मिळतं आहे, तुमच्या रीडिंगमध्ये इम्प्रूव्हमेंट होत असेल, तर हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करायला विसरू नका. तुमच्यासारख्याच इंग्रजी वाचन ज्यांना जमत नाही त्यांना, किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये म्हणा, तुमच्या रिलेटिव्ह सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.